नमस्कार. शहादा खेतिया रस्त्यावर सिलेंडरने भरलेला टेम्पो पलटला. शहादा शहरातील खरा विकास म्हणजे खेतिया रस्त्यावरील खड्डे. शहादा शहरातील खेतिया रस्त्यावरील मिशन शाळेजवळ शहरातील मुख्य रस्ता हा पूर्णतः खड्डेमय झाला आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होत असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. रस्त्यावरती भले मोठे खड्डे पडल्यामुळे छोटे मोठे अपघात नेहमीचेच झाले आहेत, परंतु आता हे रस्त्यातील खड्डे जीवघेणे ठरत आहेत. एखादा मोठा अपघात होईल आणि त्यात एखाद्याला जीव गमवावा लागेल तेव्हा प्रशासनाला जाग येईल का, असा प्रश्न उपस्थित होतो. शहादा शहरात विकासाच्या गप्पा केल्या जातात, परंतु पहिल्याच पावसामध्ये शहरातील रस्ते खड्डेमय होतात, मोठमोठे खड्डे व डाबके साचतात. यातूनच शहरातील खरा विकास कोणाचा झाला हे लक्षात येतं. खेतिया रस्त्यावरती ठिकठिकाणी तळे साचले आहेत, त्यामुळे या रस्त्याचा परिसर म्हणजे एखाद्या दुर्गम भागातील रस्ता आहे की काय असे विदारक चित्र निर्माण झाले आहे. संबंधित विभाग, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पूर्णतः याकडे दुर्लक्ष केले आहे. प्रशासनाचा हलगर्जीपणा यातून स्पष्टपणे दिसून येत आहे. खेतिया रस्त्यावरील मिशन शाळेपासून ते मलोणी गावापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याचे दिसून येत आहेत. वाहनधारकांना, नागरिकांना त्या भागात जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागत आहेत. जुना खेतिया रस्ता पाडळदा चौफुलीपासून तर लोणखेडा चार रस्त्यापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, तर मलोणीपर्यंत शहादा नगरपालिकेची हद्द आहे. त्यामुळे हा रस्ता दुरुस्त कोण करेल याकडे प्रश्न उपस्थित होत आहे. नगरपालिका प्रशासन का सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी हा रस्ता करावा या संभ्रमात आहेत. त्यामुळे दोन्ही विभागांनी एकत्र येऊन समन्वयाने तात्काळ हे खड्डे बुजवणे गरजेचे आहेत. वाहनधारक व नागरिक अतिशय त्रस्त झाले असून एखादा मोठा अनर्थ घडल्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यावरनं शालेय विद्यार्थी देखील ये जा करीत असतात. त्यामुळे प्रशासनाने कानाडोळा न करता यावरती लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आता तरी प्रशासनाने नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. K ten news network, Shahada.